नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. आज brezza Z X I C N जीचा वॉक अराउंड रिव्ह्यू तुमच्यासाठी घेऊन आलोय. काय फीचर्स बघायला भेटतील, इंजिन स्पेसिफिकेशन काय, इंटेरियर, एक्सटेरियर, सर्व गोष्टींबद्दल आपण बोलणार आहोत. ड्राईव्ह इम्प्रेशन रिव्ह्यू मी सेपरेट घेऊन येईल, त्याच्यामध्ये फक्त गाडी चालवायला कशी आहे ना त्याच्याबद्दल तुमच्याशी मी डिस्कस करणार आहे. As of now this is a walk around review. दोन हजार चोवीस मधील हा पहिला व्हिडिओ आहे आणि अशीच गाडी दोन हजार चोवीस मध्ये राहणार आहे, काही डिफरन्स राहणार नाहीये. प्राइसिंग बारा लाखाची एक शोरूम प्राइस आहे, ओके. आणि ऑन रोड बघायला जाल तर साडे तेरा लाखाच्या आसपास ही तुमची गाडी ऑन रोड येणार आहे. खूप डिमांडमध्ये आहे मित्रांनो. फोर टू सिक्स मंथ्स या गाडीचं वेटिंग आहे. तुम्हाला लवकर पाहिजे तर मला कॉन्टॅक्ट करू शकता. सरळ बोलूया याच्या फ्रंट प्रोफाईल बद्दल. सगळ्यात खासियत काय आहे ते याच्या टेल लाईट्स, हेडलाईट्स. जबरदस्त हेडलाईट्स आहेत. ही डी आर एल आहे आणि headlights projector setup, complete projector setup मध्ये या टेल हेडलाईट्स बघायला भेटतो. तो हा इंडिकेटर आहे बघा, स्ट्रीप लाईन, खाली तुमचे डी आर एल आणि हेडलाईट्स, अतिशय सुंदर या हेडलाईट्स बघायला भेटतात. हा तुम्हाला सुझुकीचा लोगो क्रोमवर, ग्रिलवर अँड then हा हा सुद्धा पार्ट आहे, हा इसेन्स दिलाय, that is dark grey colour. खाली तुम्हाला सिल्वर कलरमध्ये स्किड प्लेट, ओके. आणि हा जो बंपर आहे पुढचा, तो बंपर तुम्हाला ग्रे मध्ये भेटतो, मॅट मॅटमध्ये बोलू शकता. इथे तुम्हाला फॉगलॅम्प नाही, तुम्ही बाहेरून इन्स्टॉल करू शकता as a part of accessories. समोरून खूप छान गाडी वाटते. तर अरे बापरे, अच्छा चांगलं वेट आहे याला, इन्सुलेशन प्रोव्हाइड केलंय, ओके. दुसरं हे वन पॉईंट फाय लिटरचं इंजिन आहे आणि ही गाडी या सेगमेंटमध्ये एकमेव जी one point five litre with C N G येते. एकशे दोन पी एस आणि जवळजवळ एकशे सदतीस एन एमचा टॉर्क इंजिन करतं पेट्रोलवर जनरेट, बरोबर. आणि जर सी एन जीची गोष्ट करायचं झालं तर जवळजवळ एटी सेवन आहे आणि जवळजवळ एकशे सत्तावीस एकशे एकवीस एन एमचा टॉर्क जनरेट करणार आहे. गोष्ट करू याच्या मायलेजबद्दल. बघा, पेट्रोलवर ही गाडी तुम्हाला आहे ना अठरा ते एकवीसचं मायलेज काढून देईल. सी एन जीवर तुम्हाला ही गाडी सव्वीस पंचवीस ते अठ्ठावीस पर्यंत तुम्ही एक्सपेक्ट करू शकता. तुम्ही तीस पर्यंत पण घेऊ शकता, कारण याच्यात क्रूज कंट्रोल आहे आणि तुमचं स्पीड लिमिट बिलो एटीचे असेल तर ऐंशी सत्तर ते ऐंशी मध्ये असेल तर तुम्ही नक्की काढू शकता. इन्सुलेशन प्रोव्हाइड केलं आहे. वन पॉईंट फाय लिटरचं के सिरीजचं इंजिन आहे, खूप रिफाईन सायलेंट आहे. जेव्हा तुम्ही चालवता तेव्हा तुम्हाला समजत नाही की पेट्रोलवर आहे काय तुमच्या सी एन जीवर गाडी चाललेली आहे. तर एवढा बोनेट तुम्ही ओपन करू शकता. ओके, स्टिक लावले, पण हात काम आहे, शोल्डर वर्कआउट होईल तेवढा माझा. तर ही कंप्लीट इन्फॉर्मेशन होती इंजिन कंपार्टमेंटबद्दल. तर मित्रांनो, साईड प्रोफाईल बद्दल बोलायचं झालं तर सगळ्यात प्रथम इंडिकेटर ओ आर एम वर बघायला भेटतात. इव्हन जर तुम्ही बेस्ट वेरियंट जरी घेतलं ना तरी तुम्हाला ओ आर एम पाहायला भेटतात. मस्त काम आहे. Black glossy mirror, okay. Then alloys आहेत ते ब्लॅक ग्लॉसीमध्येच दिलेले आहेत. Disc brake with MacPherson suspension पुढे दिलेले, सॉफ्ट सस्पेन्शन आहे. क्लॅडिंग खूप मोठी आहे जी की मला आवडत नाहीये, ओके. बाकी रिक्वेस्ट सेन्सरचा button driver side, co driver side दोन्ही साईडला तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. रूफ रेल सिल्वर मध्ये, then तुमचा शार्क फिन एंटीना आहे तो सुद्धा तुम्हाला ब्लॅक ग्लॉसी मिळणार आहे. पाठीमागे ड्रम ब्रेक आहे आणि सस्पेन्शन आहे टॉर्जन बीम विथ एक्सेलचे suspension. Ground clearance one ninety eight M एमचा ground clearance बघायला भेटतो, यार खूप जास्त आहे. तर इकडे या मित्रांनो, तिथून तुम्ही पेट्रोल इन पेट्रोल टाकू शकता आणि सी एन जी पण तुम्हाला एकाच ठिकाणी नोझल दिलेली आहे. पेट्रोलची कॅपॅसिटी आहे forty eight litre, C N G टँकची capacity आहे फिफ्टी फाय लिटर. आणि विशेष म्हणजे काय माहिती आहे, ते मारुती सुझुकीने इन्स्टॉल केलं, काही थर्ड पार्टी वेंडर नाही, जसं होंडामध्ये थर्ड पार्टी वेंडर. आता हा रिअर प्रोफाईल, ओके.
स्प्लिटमध्ये एलईडी सेटअप अमेझिंग. रिअरची लाईट अँड इंडिकेटर हॅलोजनमध्ये, wiper washer, defogger, high mounted stop lamp बघायला भेटतं. सुझुकीचं लोगो, brezza ची बॅजिंग. ओके, रिअरचा इथे कॅमेरा आहे, चार पार्किंग सेन्सर्स, पाठीमागे स्किड प्लेट बघायला भेटणार. रिअर प्रोफाईलमध्ये जे एलईडी लाईट्स आहेत ते आकर्षक इथं बनलेलं आहे. रिक्वेस्ट सेन्सर इथे पण दिलेला आहे. ओके, आणि लॉक अनलॉक करायला सुद्धा इथे बटन दिलेलं आहे. ओके, तुम्ही हे दाबून, इलेक्ट्रोमॅग्नेटिक बटन दाबून बूट ॲक्सेस करू शकता. पार्सल ट्रे प्रोव्हाइड केला आहे, क्वालिटी खूप चांगली आहे. आणि हा थ्री ट्वेंटी एट लिटरचा बूट स्पेस बघायला भेटतो, but because of C N G tank एवढा बूट स्पेस राहून जातो. तर एका फॅमिलीचं नक्कीच त्याच्यामध्ये तुम्ही सामान भरू शकता. इथे ग्रॉसरी हुक दिलेला आहे अँड बूट लॅम्प पण याच्यामध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. फिफ्टी फाय लिटरची C N G tank capacity आहे याची. ओके, तर बूट स्पेस अँड बूट लॅम्प बद्दल इथे ग्रॅब हँडल दिलं आहे, पॅडिंग दिले आहे. ओके, अँड हायड्रॉलिक्स याच्यात प्रोव्हाइड केलेले आहे. स्मार्ट कीज बघायला भेटतात. पाठीमागे सुझुकीचा लोगो, लॉक अनलॉक करायला ऑप्शन. ओके, आणि लॉक करायला तर सिंगल साऊंड, अनलॉक करायला तर डबल साऊंड. ओके, आता आतमध्ये बोलायचं काय, इथे बघा या साईडला ड्रायव्हर साईड डोअर बघा. हा, this is driver side door. आणि विशेष म्हणजे हे ना, हे पॅ सॉफ्ट टच मटेरियल आहे ब्राऊनमध्ये, सिल्वर वर्क, क्रोममध्ये डोअर हँडल, ट्विटर, स्पीकर, चार पॉवर विंडोज. आणि हा जो मिरर आहे तो फोल्ड अनफोल्ड करायला ऑप्शन, त्याला ॲडजस्टमेंट करायला ऑप्शन दिलेला आहे, लॉक अनलॉक करायला ऑप्शन, विंडो लॉक अनलॉक करायला ऑप्शन. त्याच्यानंतर हे जे one touch down driver side window आहे with one touch up and anti pinch सोबत. म्हणजे तुम्ही हात, मुलांचा हात वगैरे अडकतो ना, त्या केसमध्ये ते ऑटोमॅटिकली खाली येतात. ऑटोमॅटिक जेव्हा विंडो येते तेव्हा अँटी पिंच असणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट काय आहे की हे सॉफ्ट टच मटेरियल आहे, लेदर मटेरियल नाही आहे. सीट बद्दल बोलायचं झालं मित्रांनो, ओके, तर या सीट्स आहेत, दोन्ही ॲडजस्टमेंट, हाईट अँड अँगल दोन्ही ॲडजस्टमेंट आहेत. फॅब्रिक सीट्स प्रोव्हाइड केलेत ब्लॅक अँड ब्राऊन शेडमध्ये. हेडरूम चांगला आहे तुम्हाला, थाई सपोर्ट पण ठीकठाक आहे, बॅक सपोर्ट चांगला आहे, बॅक सपोर्ट खरंच चांगला आहे, सॉफ्ट, आणि शोल्डर सपोर्ट ठीकठाक मिळेल. हेडरेस्ट, मोठे हेडरेस्ट आहेत, that is best thing. बाकी हा तुम्ही ते बघा, फ्युएल आहे C N G to petrol, petrol C N G convert करायला स्विच, स्टार्ट स्टॉपचं बटन, इथे फ्युएल लिड ओपन करायला ऑप्शन, बोनेट ओपन करायला option, accelerator pedal, brake pedal, इथे क्लच पेडल आणि डेड पेडल. हे जे जी एफ एक्स मॅटिंग याच्यामध्ये टाकलेले आहेत. हा ए सी व्हेंट्स हे बघू शकता, सिल्वर एसन्स. तर इथे खाली तुम्हाला हॅझार्डचं बटन आहे, वरमध्ये मॅन्युअल ॲडजस्टमेंटमध्ये day night rear view mirror, sunglass holder, roof lights, sunroof बघायला भेटतं. One touch, yes one touch आहे. विथ अँटी पिंच आहे का बघूया आपण. येस, अँटी पिंच इथे पण आहे. बोललो ना, ऑटोमॅटिक जिथं असेल तर अँटी पिंच असायला पाहिजे, ती चांगली गोष्ट केली. दुसरं इथे बघा व्हॅनिटी मिरर दिलाय विथ इल्युमिनेशन. वा, मारुतीवाले पण काय कमी करत नाहीत प्रत्येक ठिकाणी. इथे फक्त तिकीट होल्डर बघायला भेटेल. ग्लोब बॉक्स बद्दल बोलायचं झालं तर डिसेंट साईज, अच्छा चांगला मोठा ग्लोब बॉक्स याच्यामध्ये दिलाय. ठीक आहे. ऑटोमॅटिक ए सी, खाली तुम्हाला हे स्विचेस दिलेले आहेत बघा. टॉयलेटचं power socket, U S B connectivity आणि याच्यामध्ये आहे ना तुम्हाला अर्कमाइजची म्युझिक सिस्टम भेटते, म्हणजे चार स्पीकर आणि दोन ट्विटर आहेत. साऊंड टेस्ट आहे आपल्या मराठी ऑटोगुरु इन्स्टावर अपलोड केलेला आहे. फाय स्पीड मॅन्युअल ट्रान्समिशनच्या गिअर नॉब इथे तुम्ही बघू शकता. इथे खाली बघा आर्मरेस्ट आहे. आर्मरेस्ट काही प्रोव्हाइड केलेला नाही, हँडब्रेक आहे, दोन कप होल्डर दिलेत. तर आर्मरेस्ट याला द्यायला पाहिजे, तर वायरलेस याच्यामध्ये प्रोव्हाइड करायला पाहिजे. त्याचं स्टिअरिंग, डिकट स्टिअरिंग विथ दोनो दोन्ही पण ॲडजस्टमेंट भेटते, ती मस्त आहे. वायपरचे कंट्रोल लेफ्ट साईडला, हेडलाईटचे कंट्रोल राईट साईडला, ते दोन्ही ऑटोमॅटिक नाही आहेत. Z X C N G left साईडला इन्फोटेनमेंटचे स्विचेस, राईट साईडला क्रूज कंट्रोल, थम्स अप. तर बाकी बोलायचं झालं तर डॅशबोर्ड खूप छान आहे. आणि आता आपण इन्स्ट्रुमेंट क्लस्टरबद्दल बोलूया. तर मित्रांनो, हा इन्स्ट्रुमेंट क्लस्टर, दोन नॉब दिलेले आहेत, इकडे एक आणि राईट साईडला एक. ते यूज करून तुम्ही ॲक्सेस करू शकता इन्फॉर्मेशन. खाली C N G indicator, right साईडला petrol indicator, left side R P M meter, right साईडला तुमचा स्पीडोमीटर, मध्ये एम I D screen. आता ए ट्रिप, बी ट्रिप्स आणि टोटल किलोमीटर पाहायला भेटतं. त्याच्यानंतर तुमचं time, torque power ratio, then petrol C N G ratio, C N G tank capacity, okay. Then इथे तुम्हाला driving information, kilometre per hour, mileage याच्यामध्ये शो होत नाही, लक्षात राहू द्या. टाइम, टेम्परेचर, वॉर्निंग लाईट्स सगळं याच्यामध्ये बघायला मिळणार आहे. तर ॲनालॉग इन्स्ट्रुमेंट क्लस्टर लोक आता वळलेले आहेत डिजिटलकडे, पण मारुतीवाले still analogue instrument cluster use करत आहेत. मित्रांनो, सेकंड रो बद्दल बोलूया. अरे यार, ही गोष्ट चांगली आहे, आर्मरेस्ट आहे, दोन कप दिलेले आहेत बरं का. मग कशासाठी यूज करायचा विचार करा. दो सिक्स्टी फोर्टी स्प्लिट आहेत, आर्म ॲडजस्टेबल हेडरेस्ट आहे. आतमध्ये बसतो जरा. ओके, येस, दोन तुम्हाला पॉकेट भेटणार दोन्ही साईडला. बाकी ए सी वेंट्स, टॉयलेटचं power socket, sixty forty split, child safety, ISOFIX child mounts, seat तीन चार वर्षा बाळासाठी, grab handle with hanger hook. तुम्हाला आहे ना पाठीमागे एक आहे ना क्वार्टर पॅनलचा ग्लास पण बघायला भेटतो. पाठीमागून जर तुम्ही मला विचाराल ना या गोष्टीबद्दल, तर गाडी नक्कीच आहे ना चांगली मोठी वाटते, इथे काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि दुसरी गोष्ट, क्लॉस्ट्रोफोबिक का फील येत नाही, कारण क्वार्टर पॅनल ग्लास दिला आहे, विंडोज चांगले मोठे आहेत आणि सस्पेन्शन, सीट्स चांगल्या कम्फर्टेबल आहेत. हेडरूम बघा, नी रूम, थाय सपोर्ट अमेझिंग आहे, काही काहीच प्रॉब्लेम नाही आहे. तर सेकंड रोसाठी मी याला चांगलेच नऊ मार्क देईन. ओके, अजून यात रिक्लायनर टाकले असते तर बेस्ट काम झालं असतं, व्हायला पाहिजे ते. आता ते येतील वाटते पुढे जाऊन, ते पण येऊन जाईल. ओके, तर this is the second row of Brezza Z X C N G. तर मित्रांनो, सेफ्टी फीचरबद्दल बोलायचं झालं तर A B S with E B D, brake assist याच्यामध्ये बघायला भेटणार. ट्रॅक्शन कंट्रोल आहे, तो इनबिल्ट दिलेला आहे, बटन आता येत नाही याच्यामध्ये.
त्याच्यानंतर चाइल्ड सेफ्टी माउंट्स आहेत, प्रिटेशनल फोर लिमिटर सीट बेल्ट्स आहेत, दोन एअरबॅग्स आहेत. फाय स्टार नाही, फोर स्टार रेटेड ही ग्लोबल एनकॅपमधील गाडी आहे. मारुतीचं एकमेव प्रोडक्ट जे सगळं सर्व गुण संपन्न कार आपण म्हणू शकतो या गाडीला. सी एन जी मायलेज चांगलं, सेफ्टी आहे, फीचर्स आहेत. एक दोन फीचर्स कमी आहेत, फीचर्स आर ॲड ऑन. धोनी साहेब म्हणतात ना, फीचर्स आर ॲड ऑन, तर पण नेसेसरी फीचर्स ह्याच्यात दिलेले आहेत. तर चार गोष्टींची कमतरता आहे. वायरलेस चार्जिंग नाही आहे, फॉग लॅम्प्स नाही आहेत, आर्मरेस्ट नाही आहे आणि तुमचं जे स्टेअरिंग आहे ते लेदर रॅप नाही आहे. तर झेड एक्स I प्लसमध्ये ते सगळं भेटतं, बट झेड एक्स आयमध्ये द्यायला पाहिजे, कारण सी एन जीमध्ये हाच एक ऑप्शन आहे. बारा लाख रुपयाची एक शोरूम प्राईस आहे मित्रांनो. आणि मला जर तुम्ही विचाराल तर नक्की ही गाडी मी कन्सिडर करेन, जर माझे बजेट तेरा ते चौदा लाख आहे. माझं रनिंग खूप जास्त आहे, कारण ही गाडी सव्वीस सत्तावीसचं मायलेज इझिली काढून देते. तुम्ही हायवेवर चालवा ऐंशीच्या स्पीडने, तुम्हाला तीसपर्यंत पण मायलेज या गाडीकडून तुम्ही अपेक्षा ठेवू शकता. चालवायला बेस्ट आहे, कम्फर्टेबल सस्पेन्शन तुम्हाला सेटअप दिलेला आहे. ड्राईव्ह इम्प्रेशन व्हिडिओ नेक्स्ट असणार आहे. कम्प्लीट वॉक अराउंड रिव्ह्यू होता मित्रांनो. काय राहायला असेल कमेंट बॉक्समध्ये विचारा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया अशाच पुढच्या एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.